नमस्कार मित्रांनो. त्या दिवशी पौर्णिमा होती. आकाशात चंद्र पूर्ण तेजाने झळकत होता. आमच्या गावापासून थोडे लांब एक जुनं मळा आहे, ज्यामध्ये एक खूप मोठं फणसाचं झाड उभं होतं. त्या झाडाला खूप फणसं लागायची आणि फक्त शेतमालक तिथं तोडायचा, कोणीही त्या झाडाजवळ जायचे नाही. एवढे घाबरायचे की सर्वांना माहीत होतं की या झाडावर भुताटकी आहे, पण शेतमालकाला मात्र काहीच करत नाही. आता झाडावर भूत आहे, पण या गोष्टीवर कोणी विश्वास ठेवायचे, कोणी ठेवायचे नाही. आपले फणसं कोणी चोरू नको म्हणून शेतमालकाने जी अफवा पसरविली आहे असं बऱ्याच लोकांना वाटायचं. त्यापैकी बंडू आणि काळू हे पण तसेच होते. बंडू आणि काळू हे 35 वर्षाचे तरुण या गोष्टीवर फारसा विश्वास ठेवणार नव्हते. अरे भूत बीत काही नसतो, बंडू म्हणाला, आपण आज रात्री जाऊन फणस चोरू, भरपूर फणस चोरून आणूया, भरपूर पैसे मिळतील बाजारात. काळू थोडा संकोचत होता, काळू थोडा घाबरत होता, पण पैशाच्या हव्यासापोटी तो पण तयार झाला. मग काय, बंडू आणि काळू पौर्णिमेच्या रात्रीच्या 12 वाजता दोघे टोप्या डोक्यावर, पिशव्या हातात घेऊन मळ्याकडे निघाले. मळ्यात एक विचित्र शांतता होती. मळ्यात कोणीच नव्हते. चंद्रप्रकाश भरपूर होता. झाडाच्या सावलीत एक रातकिडींचा आवाज, मधूनच पानांची सळसळ, अंगावर काटा आणणारी, पण खूपच प्रसन्न वाटत होते. पण तशीच अनामिक भीती पण वाटत होती, कोणी आपणास पाहिले तर. पण बंडू म्हणाला, घाबरू नको, हीच संधी आहे. इकडे तिकडे पाहिलं त्यांनी, मळ्यात कोणीच नव्हतं. शांत वातावरण, चंद्रप्रकाश मस्त. झाडाजवळ पोचल्यावर संपूर्ण आजूबाजूला पाहिलं, कोणीच नाही. चला पटापट आता आपण फणसं तोडू. भरपूर फणसं लागलेले होते. मग बंडू झाडावर चढू लागला तर काळू खाली पिशवी धरून उभा राहिला. फणसाला हात लावता झाड हालायला लागलं. वाऱ्याची एकही झुळूक नसताना पानं जोरजोराने हालायला लागली. बंडूच्या आजूबाजूला थंडगार वाऱ्याचा झोत जाणवू लागला. परंतु त्याने पटापट 5-6 फणसे सुरीने कापून झाडावरून उतरविले होते आणि ते काळूजवळ दिले. पुन्हा झाडावर चढला. चांगल्यापैकी फणसे त्याने परत कापले, हळूच खाली उतरून ठेवले. पुन्हा वरती चढला, पुन्हा एक फणस त्याने तोडलं. तेवढ्यात त्याला एक झाडावरती एक छायेसारखा आकृतीचा भास झाला. अरे, झाडावर कोणतरी आहे काळसर. लगेच तो ओरडला, काळू, इकडे काहीतरी आहे झाडावर. आणि बंडू असा कुजबुजला. काळूने घाबरून बघितलं, बापरे, खरंच झाडावर एक काळसर आकृती होती. कोण होती ती? तेवढ्या झाडावरून एक भीषण करड्या चेहऱ्याचे प्रेतासारखे भूत समोर आले. ते प्रेतासारखे भूत समोर आले, डोळे लाल, केस विखुरलेले आणि एकदम भीषण हास्य. कोण आहेत रे तुम्ही? झाडाच्या फणस चोरतात?
त्या भूताचा आवाज संपूर्ण मळ्यात घुमला. दोघांचे हृदय थरथरायला लागला. बंडू झाडावरून घसरून खाली धपकन पडला. काळू बंडू पटकन एकमेकांचा हात धरला. इकडे तिकडे पाहिलं, कोणीच नाही. तेवढ्यात ती काळी आकृती पुन्हा त्यांच्यासमोर आली. मळ्यात इकडे तिकडे पळायला लागले. झाडं वगैरे संपूर्ण भाजीपाला लावलेला, त्याच्यातून ते पळताय. पण ती फणसाच्या झाडावरची ती काळी आकृती त्यांच्या पिच्छा सोडत नव्हती. बस त्यांच्या मागे धावत आली. ते थोडेसे पुढे पडता एकदम त्यांच्यासमोर, बापरे, केस विस्कटलेले, काळीभोर आकृती आणि डोळे लाल बुंद आणि विकट हसली. पुन्हा ते वळले, पुन्हा दुसरीकडे पळायला लागले मळ्यातून. बापरे, त्यांना मळ्यातून बाहेर कसं पळावं तेच समजत नव्हतं. जिकडे गेलं तिथं समोर एकदम ती काळी आकृती यायची. त्यांना खात्री झाली, खरंच फणसाच्या झाडावरचं हे भूत आता आपल्याला सोडणार नाही, आता आपण वाचणार नाही. त्या मळ्यात फक्त त्या भूताचा आवाज घुमत होता. भूताचा आवाज घुमला, कोण रे तुम्ही, झाडाच्या फणस चोरतात? बस भूताचा आवाज संपूर्ण मळ्यात घुमला. दोघांचे हृदय थरथर करायला लागले. काय करायचं? धापा टाकत ते उभे होते. मग शेवटी त्यांनी विचार केला. त्यांनी ते फणस तर झाडाखालीच टाकून दिलेली होती. दोघांच्या हातात काहीच नव्हतं. दोघे घामाघूम झाले. धापा टाकीत कसे तरी आपाप मळ्यातून कसं बाहेर पडावं त्यांना समजतच नव्हतं. त्यांना त्या क्षणी समजून चुकलं की खरंच भुताटकी आहे. पण आता काय करायचं? ते फणसाचं मोह तर ते त्यांनीच लगेच सोडला, पुढं आपला जीव घेऊन पळत सुटले,
पळत सुटले. आणि ती काळी आकृती मस्त हवेत तरंगत होती. जिकडे गेले तिकडे ती काळी आकृती एकदम त्यांच्यासमोर हजर. विकट हास्य, बेसूर चेहरा, सफेद दात चमकत होते आणि लाल भडक डोळे. बापरे, कसं वाचायचं आता या काळी आकृतीतून? हे तर भूत आहे. बस वाचवा वाचवा ओरडत सर्वीकडे मळ्यात पडत होते. कोणी त्यांना वाचवायला आलं नाही. धापा टाकीत सैरावैरा पडता पडता मात्र एकमेकांच्या हात त्यांनी सोडला नाही. कसे तरी ते मळ्याच्या बाहेर एकदाचे निघाले. पण नशीब, त्या काळ्या आकृती फक्त त्यांच्या समोर यायची. काळ्या आकृतीने यांना पकडलं नाही काही नाही, फक्त समोर यायची आणि एकदम विकट हसायची. कारण त्यांनी फणस ते झाडाखाली सोडून दिले होते आणि तसं जीव घेऊन पळत होते.
मळ्यात जिकडे पळालं तिकडे ते समोर अचानक आकृती येऊन यायची. कसे तरी जीव घेत पळत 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 ते मळ्याच्या बाहेर निघालेच. काळू व बंडू यांनी कोणालाच न पाहता फक्त पळत सुटले. फणसे तिथंच टाकले होते.
कसे तरी धापा टाकीत ते घरी पोचले.
दोघे अंगणात पोचल्यावर शुद्धीवर आले. श्वास लागलेला होता, कपडे मळलेले. धापा टाकीत ते उभे राहिले. पण जाऊ द्या, आपण जिवंत आहे. खूप आनंद झाला. एवढं इतकंच त्यांना समाधान झाला.
बापरे, बरं आपण वाचलो. लोक सांगतात ते काही खोटं नाही. रात्रभर त्यांना दोघांना झोप आली नाही. त्या रात्रीनंतर बंडू आणि काळूने ठामपणे शपथ घेतली, आता चोरी तर सोडा, त्या झाडाकडे पाहणारही नाही. त्या दिवसानंतर ते कधीच त्या मळ्याकडे गेले नाही आणि गावात ही गोष्ट पसरली आणि त्या फणसाच्या झाडाकडे पुन्हा कोणीही गेलं नाही. पण अजूनही पौर्णिमेच्या रात्री त्या झाडाजवळून गेलं तर लोकांना थंडगार वाऱ्याची झुळूक आणि एक करड्या चेहऱ्याचे हास्य ऐकू येतं असं म्हणतात. शेतमालक फक्त हसतो. तो म्हणतो, खरंच भुताटकी आहे, पण मी सांगतो तो कोणी विश्वास ठेवत नाही. माझ्यावर संशय घेतात की बा खोटी अफवा पसरवली. कापलेले 7-8 फणस तिथं खाली पडलेले होते, त्याला ते आयती भेटून त्यांनी ते उचलले की फणस कोणी कापले, सुरी पण तिथंच पडली होती. मग ते दोघंही घाबरले होते ना. त्यानंतर त्या फणसाच्या झाडाकडे कोणी जाण्याची हिंमत केली नाही आणि बंडू आणि काळूने तर मुळीच नाही.
फणसाच्या झाडावर भुताटकी असते ही गोष्ट खरी, आता त्यांना त्याची खात्री झाली. बरं तर मित्रांनो, आज पुरतं एवढंच. पुन्हा भेटूया लवकरच. तोपर्यंत गुड बाय.